गरीब जुन्नर तालुक्यातल्या आदिवासी गरीब लोकांसाठी तळात गेलेला याने डावा हात न देता उजवा हात द्यावा, कुठल्या जातीचा मतभेद न मानता. आणि <clears throat> यांना इतकं PA एखाद्या वेळेला कोणाचं काय असलं तर नाव विसरतो, कारण ती गर्दीच तेवढी असते. तेव्हा साहेबांना माझं असं सांगणं आहे की एखाद्या गरिबाचं काम करताना नीट सांभाळून घ्या आणि त्यांना न्याय द्या. आणि न्याय देण्यासाठी तुम्ही कोण कुठं बसवायचं, कोण कुठं बसवायचं, हा खरंच गरीब आहे का, त्याची यादी करून तुम्ही ते पुढं चाल करणार. त्याच्याकरता हा फंड गरिबाकरता उपयोगी व्हावा म्हणून मी त्यांना देत आहे.
धन्यवाद बाबा.
बोलल्याचा राग धरू नका.
अहो, बोललं तर नाही, तुम्ही आहे म्हणून आम्हाला केवढे मोठं त्या ठिकाणी ज्ञान प्राप्त होतं का हो?
हो.
अनुभवाचं गाठोडं हे तुमचं मेहनतीचं आणि संघर्षाचं आहे आणि तुम्ही ते त्यागाने मिळवलेलं आहे, अनुभवाने मिळवलेलं आहे. आम्हाला ते तुम्ही सांगताय त्याच्यातच भरपूर आहे.
बरोबर.
आता एक दिवस गप्पा मारू आपण शांततेने.
तीन.